हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर मी प्रीती, लाईफ विथ प्रीती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज Sunday आहे आणि श्रावण संपल्यानंतरचा हा पहिला Sunday आहे, तर त्यामुळे आम्ही चिकन बनवायचा प्लॅन केलेला आहे. तर त्यासाठीच मी ते लसूण सोलून घेतला आणि मग नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तो लसूण, खोबरं आणि थोडीशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर हे सगळं व्यवस्थित असं बारीक करून घेतलं. तर खरं तर ह्या भांड्यामध्ये ना व्यवस्थित बारीक नाही होत, तर मी नंतर थोडंसं पाणी पण घातलं, तर ते शूट करायचं राहून गेलं. पाणी घातल्याने काय होतं की व्यवस्थित असं बारीक होतं. मग नंतर एका प्लेटमध्ये चिकन सोलून घेतलं आणि चिकन पण मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये मीठ आणि हळद टाकली आणि थोडीशी आले लसूण पेस्ट पण टाकली. जर तुमच्याकडे घरीच आलं आणि लसूण हे अवेलेबल असेल तर तुम्ही घरीच पेस्ट पण बनवू शकता, पण माझ्याकडे इथे रेडीमेड पेस्ट होती तर मी तीच यूज केलेली आहे. मग नंतर एका पातेल्यामध्ये तेल घातलं. तेल थोडंसं गरम झालं की आपण जी पेस्ट बनवली होती ती घातली आणि चिकन शिजायला ठेवलं. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी ग्रेव्हीसाठी मस्त असं कांदा कापायला घेतलं. तर मी ते 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. तर तवा गरम करायला ठेवला मी अगोदरच. मग कांदा व्यवस्थित कापून घेतला, तर खूप लहान पण नाही कापायचा, आपण जसे कांदे भजीसाठी उभे काप. मग नंतर हे कांदे मी व्यवस्थित असे भाजायसाठी तव्यावरती टाकले आणि मग एक टोमॅटो घेतलेला आहे मी इथे, तो पण व्यवस्थित असा बारीक कापून घेतला. खूप तो पण बारीक नाही कापायचा, मीडियम साईजचा कापला तरी चालेल. तर तुमच्याकडे चिकन कसं शिजवतात हे मला नक्की सांगा. आमच्याकडे मी कधीच कुकरमध्ये चिकन नाही शिजवत, तर मी असंच नेहमी शिजवते. तर त्याच्यावरती प्लेट परात ठेवून त्यामध्ये पाणी टाकते आणि ते पाणी गरम झाले की ते चिकनमध्ये टाकते, कारण आम्हाला ना हे असं पाणी पण खूप आवडतं, त्यामुळे मी जास्तच पाणी बनवते. जर तुम्हाला हे पाणी नको असेल तर तुम्ही विदाऊट पाण्याचं पण चिकन शिजवू शकता, ते पण खूप व्यवस्थित शिजतं. तोपर्यंत इकडं आपलं कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असं परतून झालेला आहे. नंतर कांदा आणि टोमॅटो जरा थंड झालं की ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि व्यवस्थित अशी त्याची पेस्ट बनवली. इकडे बघा आपलं चिकन पण व्यवस्थित तसं शिजलेलं आहे. मग मी भाकरी बनवायला घेतल्या, तर आम्ही ज्वारीच्या भाकरी बनवणार आहे आज. तर आम्हाला खरं तर चिकनसोबत बाजरीच्या भाकरीच आवडतात, पण बाजरी नव्हती त्यामुळे मी ज्वारीच्याच भाकरी बनवायला घेतल्या. आणि हे पीठ पण खूप दिवसांचं आहे आणि भाकरी पण व्यवस्थित येत नव्हत्या, म्हणून मी इथं त्यासाठी तव्यावरती एक ग्लास पाणी गरम केलेलं आहे. तर याने काय होतं की भाकरी अगदी व्यवस्थित येतात, अजिबात चिरा वगैरे पडत नाहीत. जर तुमच्या पण भाकरी व्यवस्थित येत नसतील तर तुम्ही पण ही ट्रिक नक्की यूज करून बघा, खरंच खूप खूप युजफुल आहे ही ट्रिक.
मग नंतर व्यवस्थित असं थोडंसं पीठ गार झालं की मळून घेतलं आणि मग नंतर पीठ मळल्यानंतर जेवढी भाकरी पाहिजे आपल्याला तेवढ्या साईजचं असं पीठ घेतलं आणि मस्त अशी भाकरी थापून घेतली. तर तुम्ही ते बघू शकता की भाकरी किती व्यवस्थित अशी आली आहे, अजिबात चिरा वगैरे पडलेल्या नाहीयेत. तर खरं तर तुम्ही ही साईज जी आहे ती इग्नोर करा, कारण मी एवढ्या साईजच्या भाकरी बनवते. आमच्याकडे गावाकडे ना एवढ्याच मोठ्या साईजच्या भाकरी बनतात. मग नंतर गरम तव्यावरती ही भाकरी टाकली आणि व्यवस्थित असं पाणी लावून घेतलं भाकरीला. आणि पाणी थोडंसं सुकलं की मग ती भाकरी पलटून घेतली. तर आपण लगेच भाकरी पलटली की काय होतं की भाकरी काळी पडते, तर त्यामुळे थोडंसं पाणी लावल्यानंतर ते पाणी सुकलं की मगच भाकरी पलटायची. तर तुम्ही इथे बघू शकता भाकरी किती व्यवस्थित अशी फुगली आहे. मग भाकरी बनवून झाल्या की मी चिकन बनवायला घेतलं. तर मी इथे तेच भांडं यूज केले जे आपण चिकन शिजवायलासाठी घेतलेलं. नंतर गॅस चालू करून ते भांडं गॅसवरती ठेवलं आणि त्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही तेल घेऊ शकता. तर आम्हाला चिकन म्हटलं की जरा थोडंसं जास्त तरी लागते, त्यामुळे इथे मी थोडं जास्त तेल वापरलेलं आहे. तेल जरा गरम झालं की त्यामध्ये आपण जी पेस्ट बनवली होती खोबरं आणि लसणाची ती घातली आणि ती व्यवस्थित परतून घेतली. मग त्यानंतर मी इथं सुहानाचा चिकन ग्रेव्ही मसाला यूज केलेला आहे, तर तो घातला. आणि जर ते खाली चिकटत असेल ना, खूपच कोरडा मसाला वाटत असेल तर तुम्ही जे चिकनचं पाणी असतं ना ते पण टाकू शकता, जेणेकरून ते करपत नाही खाली. तर या मसाल्याला व्यवस्थित असं थोडंसं तेल सुटायला लागलं की यामध्ये मी आपला घरचा काळा मसाला घातलेला आहे 2 चमचे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं अजून पाणी घातलेलं आहे आणि बघा व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. मग नंतर व्यवस्थित तेल सुटलं की आपण त्याच्यामध्ये चिकन टाकणार आहोत.
चिकन टाकल्यानंतर ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि आपल्याला जसं कन्सिस्टन्सी हवी आहे तसं पाणी घालून घ्यायचं. जर तुम्हाला जास्त पातळ नको असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी एक्स्ट्रा नाही घातलं तरी चालेल. तर मी याच्यामध्ये मीठ नाही घातलेले, कारण मी शिजवतानाच खूप जास्त मीठ घातलेलं. तर अशा पद्धतीने आपला chicken rassa तयार झालेला आहे. तोपर्यंत मग मी इकडे दुसऱ्या गॅसवरती chicken fry बनवायला घेतलं. तर गॅस पेटवला आणि गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल जर असं गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये जे खोबरं आणि कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट बनवलेली ती घालून तशी परतून घेतली आणि मग नंतर टोमॅटो आणि कांद्याची प्युरी होती ती घातली. नंतर हे व्यवस्थित सगळं परतून घेतलं. मग नंतर याला पण असं तेल सुटायला लागलं की त्यानंतर ती मी त्याच्यामध्ये आपल्या घरचा काळा मसाला घातलेला आहे 2 चमचे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातली. तर ते व्यवस्थित परतून झालं की इथे चिकन घातलं आणि मस्त असं मिक्स करून घेतलं. आणि मग नंतर हे चिकन थोडा वेळ झाकून ठेवलं. तर अशा पद्धतीने इथे आपलं चिकन रेडी झालेलं आहे, chicken fry. नंतर याच्यावरती कोथिंबीर टाकून मस्त असं सर्व केलं. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं chicken rassa पण किती सुंदर झालाय.